जिल्हा न्यायालय भरती 2023 साठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी बॅच तुम्हा सर्व विद्यार्थ्यांच्या भेटीसाठी घेऊन येत आहे आपल्या सर्वांच्या लाडक्या विश्व मराठी या ॲप्लिकेशन नंबर 2 वरती. अतिशय परिपूर्ण अशी बॅच विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे, जी जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण ठरेल. या बॅचची फीस आहे फक्त फक्त 299 रुपयामध्ये एका पुस्तकाच्या किमतीपेक्षाही कमीमध्ये सर्व विषयाची तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओज आणि लाईव्ह डेली तुम्हाला या ठिकाणी 8:30 मध्ये हे मिळणार आहे. तर म्हणजे तुमची दुहेरी तयारी या बॅचमधून होणार आहे. या बॅचची व्हॅलिडिटी 1 वर्ष तुमची असणार आहे आणि याच्यावर तुम्हाला टेस्ट सिरीज सुद्धा मोफत मिळणार आहे. ही बॅच घेण्या अगोदर नक्कीच यूट्यूबला जाऊन माझे सर्व व्हिडिओज बघून घ्या, खात्री करा आणि आवर्जून ही बॅच मात्र खरेदी करायला विसरू नका. कारण असं आहे की अतिशय महत्त्वाची ही बॅच आहे, जेणेकरून तुमची परिपूर्ण सर्व जो सिलेबस तुम्हाला दिलेला आहे त्या सर्व सिलेबसची तुमची तयारी होणार आहे. ही बॅच तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे आपल्या सर्वांचं लाडकं विश्व मराठी ॲप्लिकेशन. तुम्हाला प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि प्ले स्टोअरवर जाऊन तुम्ही या ठिकाणी असं व्हाईट रंगाचं नंबर 2चं ॲप नंबर 2 तुम्ही विश्व मराठीचं डाउनलोड करायचं आहे. हे ॲप डाउनलोड केल्यावर तुम्हाला इथं या ठिकाणी TCS IBPSचा एक पॅटर्न दिसेल आणि पॅटर्नमध्ये तुम्हाला अशी बॅच दिसेल जिल्हा न्यायालयाची. याला तुम्ही क्लिक केलं की तुम्ही बाय करण्या अगोदर आधी कंटेंट चेक करा, नंतरच बॅच घ्या. हे कंटेंट तुम्हाला जिल्हा न्यायालय भरती लिपिक आणि शिपाई हमाल या सर्व पदांसाठी तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहेत. याच्यामध्ये लिपिक असेल, त्याच्यानंतर तुमचं शिपाई हमाल असेल, अशी परिपूर्ण बॅच यासाठी आहे. ओके, सर्व विषयानुरूप बॅच तुमची या ठिकाणी एकदम ताकदीची बनवलेली आहे, ज्याच्यामध्ये तुमची या ठिकाणी लिपिकची 40 गुणांची तयारी होणार आणि शिपाई पदांची 30 गुणांची परिपूर्ण तयारी होणार आहे. नंतरच तुम्ही या ठिकाणी तुमच्याकडे असणाऱ्या फोनपे असेल किंवा गुगल पे असेल यानं तुम्ही या ठिकाणी ही बॅच परचेस करू शकता. जर एखादा विद्यार्थी म्हणला माझ्याकडे फोनपे गुगल पे नाही, मित्राच्या याच्यावरून बॅच घेऊ का, तर नक्कीच तुम्ही त्याचा UPI ID वापरून सुद्धा बॅच घेऊ शकता. या ॲपची जी लिंक आहे हे आपल्या लेक्चरच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकणार आहे. सर्वांनी या ठिकाणी त्या डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या लिंकवर जायचं आहे आणि या ठिकाणी हे ॲप डाउनलोड करून नंतर ही बॅच अशा पद्धतीने परचेस करायची आहे. या बॅचमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे. तर त्याच्यानंतर या टेस्ट सिरीज सोबतच तुम्हाला 1 वर्ष व्हॅलिडिटी आहे, फीस 299 असून रेकॉर्डेड व्हिडिओ सोबतच तुम्हाला लाईव्ह लेक्चर सुद्धा 8:30ला माझ्यासोबत मिळणार आहे. यासाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनल आपलं विश्व मराठीचं जॉईन करायचं आहे, त्याचीही लिंक या लेक्चरच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देण्यात येत आहे. नक्कीच ही बॅच घ्या आणि परिपूर्णरित्या यशस्वी व्हा. बॅच घेण्यासाठी काही अडचण आले तर खाली स्क्रोलमध्ये माझा नंबर दिलेला आहे, तरी सुद्धा एकदा मी नंबर देतो, जर कोणाला काही अडचण आली तर 8999112557 हा माझा नंबर आहे. एकदम परिपूर्ण अशी बॅच तुम्हा सर्व विद्यार्थ्यांच्या भेटीला आणि या ठिकाणी नक्कीच विश्वासास पात्र अशी बॅच घेऊन मी आलेलो आहे. नक्कीच ही बॅच घेऊन तुम्ही यशस्वी व्हाल अशी या ठिकाणी ईश्वराला प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबतो. Wish all the best, take care, bye.